सर्वांना नमस्कार, आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आपण हे जे बघतो हे KhodwaChhatni आहे. काय फायदा होतो तर जमिनीच्या वरचे जे बुडके आहेत ते एक समान आपण तोडू शकतो चांगले. ह्याचा दुसरा फायदा काय आहे, ही गॅल्वनची पाईप आहे, त्याच्यामुळं गंजणार नाही. दुसरी गोष्ट, ताकद चांगली ठेवण्यासाठी आपण त्याला इथं एक जाड पाईप दिला दुसऱ्या, जेणेकरून त्याला ग्रीप चांगली राहील. हे जे आहे हे मटेरियल लोखंडी येतं, फक्त धार लावायला लागेल परत जर जास्त खिंडी पडल्या तर. पण नॉर्मली कारण आपण ओल्यावर जर वापरायला लागलो तर काही खिंडी जास्त वगैरे पडणार नाही आणि एकदम हलका आहे, असं लाईट वेट आहे. तर आपण आता बघू शकता, म्हणजे जे आपण मग खोडवे तोडले तर त्याचं आपण बघू शकता एकदम एक समान तोडतंय ते, म्हणजे कांडी चिमणार नाही किंवा काय नाही. फक्त ज्या बाजूनं खोडवा लागेल ती पडलेले आहे त्या बाजूनच तो बुडका तोडला तर एकदम भारी तुटतो आणि जमिनीच्या खालून खोडवा फुटला तर तो आपल्याला विशेष उत्पन्नाला चांगला राहतो.